मी कुंभरेल येथील शेतकरी श्रीपाद दत्तात्रय गाडगळ. आमची शेती आहे. आम्ही शेती संरक्षणासाठी तिथे एक छोटासा शेतमांगर बांधण्यासाठी अधिकृतपणे ग्रामपंचायतीकडनं ना हरकत दाखला वगैरे घेऊन शेतमांगर बांधण्यासाठी सुरू केलेला होता. तर एक आहे का त्याच गावामधील काही गावगुंडांनी म्हणा किंवा दुष्ट माणसांनी म्हणा, तिथे तो शेतमांगर त्यांना बघायला बघवत नाही असेल अशामुळे म्हणा किंवा त्यांनी हा शेतमांगर साधारण बावीस तेवीस सप्टेंबरच्या रात्री मुद्दामहून पाडला. तरी मी पं मी माझ्या चोवीस तारखेला ही गोष्ट निदर्शनाला आली, म्हणून मी पंचवीसला सकाळी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली. दाखल केल्यानंतर ते म्हणले एन सी करा. मग त्यांनी अदखलपात्र गुन्हा नोंद करून घेतला आणि आता तुम्ही अदखलपात्र गुन्हा नोंद केल्यामुळे आम्ही आता पंचनामाला करायला येणार नाही असं सांगितलं. त्यानंतर मी आता म्हटलं कदाचित म्हटलं अर्ज दिला आहे, अर्जाची तपासणी करतील काहीतरी म्हणून वाट बघितली आणि साधारण तीन ऑक्टोबरला मी जिल्हा पोलिसांकडे ऑनलाईन अर्ज केला. त्यानंतर जिल्हा पोलिसांनी मला आठ ऑक्टोबरला असं कळवलं की हे आमच्या कार्यक्षेत्रात येत नसल्यामुळे आम्ही हा तुमचा अर्ज तपासासाठी तालुक्याला पाठवत आहोत, दोडामार्ग तालुका पोलीस स्टेशनला, म्हणून त्यांनी तिथे पाठवला तो. तर त्या दोडामार्ग पोलिसांनी आम्हाला त्याची तक्रार तपास करायचं सोडूनच द्या, आम्हाला अठरा ऑक्टोबरला लेखी पाठवलं की पंचनामा करण्याची आमच्याकडे तरतूदच नाही आहे, तरी आम्हाला आता न्याय मिळावा कोणाकडून, त्याच्या वरिष्ठ कुठ ह्याचे जे कोण संबंधित आहेत त्यांच्याकडनं न्याय मिळावा अशी आमची कळकळीची विनंती आहे. तरी ह्या ह्या माध्यमांनी, प्रेस माध्यमानं याला प्रसिद्धी देऊन जास्तीत जास्त ह्या विषयाकडे लोकांना लक्ष याच्याकडे वेधावं अशी कळकळीची विनंती आहे. आता मीडिया भरपूर झालेला आहे, तरी त्या मीडियाने याची प्रसिद्धी करून ही वस्तुस्थिती प्रत्यक्ष येऊन बघावी आणि आम्हाला न्याय मिळावा अशी मी आमची कळकळीची विनंती आहे.
दोडामार्ग पोलिसांनी हा विषय गांभीर्याने विश लक्षात घेऊन त्याचा आम्हाला तिथे प्रत्यक्ष वस्तुस्थिती बघून पंचनामा, पोलीस पंचनामा करून मिळावा, अन्यथा आम्हाला नाईलाजाने एस पींना, जिल्हा एस पींना भेटून याला न्याय न्याय मिळण्यासाठी जावं लागेल, अशी कळकळीची विनंती करते दोडामार्ग पोलीस यांना. त्यांनी थोडी या विचारात घेऊन विचार आठ दिवसात मला, म्हणजे वीस तारीख म्हटले ना, वीस नोव्हेंबरपर्यंत मला ह्यांनी माझे पोलीस पंचनामा करून मिळावा, अन्यथा मला एस पींना भेटावं लागेल याच्यासाठी, मला न्याय मिळण्यासाठी.